सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होते. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आदरणीय साहेबांचं या ठिकाणी स्वागत आपण करूया. एकमतच्या वर्धापन दिन सोहळ्यासाठी अतिशय सुखद अशी बाब आदरणीय साहेबांचं या ठिकाणी आगमन होत आहे आणि त्यांचा आशीर्वाद आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी लाभणार आहे. सोबतच उपस्थित आदरणीय चेतनजी नरोटे साहेब यांचंही मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया आसनस्थ व्हावं. आजच्या कार्यक्रमासाठी एक सुखद अशी बाब आणि ज्यांची उपस्थिती आजच्या कार्यक्रमासाठी लाभली आहे असे भारताचे आदरणीय माजी गृहमंत्री आणि सोलापूरची शान असणारे आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेब यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय समूह संपादक आदरणीय मंगेशजी डोंगरजकर सर यांना की त्यांनी आदरणीय सुशीलकुमारजी शिंदे साहेबांचं या ठिकाणी स्वागत आणि सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी करायचा आहे. सर्वांना विनंती आहे, जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी आपण स्वागत करूया आदरणीय सुशील कुमारजी शिंदे साहेब यांचं. सोबतच या ठिकाणी उपस्थित आहे सोलापूर शहर काँग्रेसचे आदरणीय चेतनजी नरोटे साहेब यांचं देखील स्वागत आणि सन्मान करण्याची विनंती मी संजय येगुलकर सर यांना करतोय की त्यांनी आदरणीय चेतनजी नरोटे यांचंही स्वागत आणि सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी करावा. आजच्या कार्यक्रम.